एक ते तीन पदाला विश्व आत्मा, चार पदाला तेजस आत्मा, पाच पदाला प्राज्ञ आत्मा, सहा पदाला प्रत्येक आत्मा, सात पदाला शुद्ध आत्मा शून्य आत्मा, आठ पदाला शुद्ध आत्मा.
विश्व शून्य शून्य
अशा पद्धतीनं आत्मा शुद्ध झाला. देव याच ठिकाणी आहे म्हणून आठव्या पदाला वेद ज्ञानानं इथं देव ठरविलं.
वेदज्ञान
इथपर्यंत वेदज्ञानाला वेदज्ञानाला आपण अंदाज ठरविलेले आहे. आठव्या पदापतवर विश्वरूपापर्यंत अंडा म्हणून ठरविलेले आहे आपण. आपणच नाही, शास्त्र साधू संत सर्वांचंच मत असं आहे की अंडा म्हणून त्याला अंड्यामध्ये थोर मेरू बत्तीस कोटी उभविला. या अंड्यामध्ये खलवीद ब्रह्म असतात, तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहीत आहे. मग खलवीद ब्रह्म असतात, पण त्या अंड्यामधून ते अंडा पूर्ण पक्वदशेला आल्यानं मधून खलवीद ब्रह्म निघतो अंड्यामधून. अंड्यामधून मधून टोचणी हाणून वर निघल त्या अंड्यामधून, त्या अंड्याच्या बाहेरली
हम्म.
दिशा दिसतो त्याला. नाही तर जोपर्यंत त्या अंड्यातच राहून गंड जाईल ते अंडू, त्याला खलवीत ब्रह्म म्हणतात. ते गंडच गेला तर दंडच गेला परमार्था, असं म्हणणं आहे साधू संतांचं.
अंड्याच्या बाहेर निघाल
त्या अंड्याच्या बाहेर निघण्यासाठी म्हणलं तर मधून टोचणी हाणून वर निघल्याच्या नंतर काय ब्रह्मांड तवा दिसते त्या अंड्याच्या बाहेरलं. म्हणून वेदज्ञानाचं असं म्हणणं आहे. पण याच्यानंतर अध्यात्म ज्ञानाचं म्हणणं असं आहे की आठ पदाला विश्वात्मा, नऊ पदाला तेजस आत्मा, दहा पदाला प्राज्ञ आत्मा, अकरा पदाला प्रत्येक आत्मा, बारा पदाला शून्य आत्मा, तेरा पदाला शुद्ध आत्मा.
शून्य एवढ्यावर बी होईना
एवढ्यावरही होईना तर मग सच्चित आनंद.
सद
तेरा चौदा पंधरा सोळाव्या पदाला ठरविलं कोण? हे अध्यात्म ज्ञानानं इथं देव आहे म्हणून या ठिकाणी ठरविल्याच्या नंतर या ठिकाणी याचही वेदज्ञानाचा बोलका अध्यात्म ज्ञानाशी झाला मुका, अध्यात्म ज्ञानाचा बोलका ब्रह्मज्ञानाशी झाला मुका, ब्रह्मज्ञानाचाही बोलका परज्ञानाशी झाला मुका. असे इष्टे पाहता त्याची. मग याही अध्यात्म ज्ञानाचं एक खरं बाबा म्हणून ब्रह्मज्ञानानं आलं त्या ठिकाणी. ब्रह्मज्ञानाने येऊन ब्रह्मज्ञानानं ठरवायला सुरुवात केलं.
सतरा ते वीस पदाला विश्वात्मा, एकवीस ते चोवीस पदाला तेजस आत्मा, पंचवीस ते अठ्ठावीसला प्राज्ञ आत्मा, एकोणतीसशे बत्तीसला प्रत्येक आत्मा, तेहतीस ते छत्तीसला शून्य आत्मा, सदतीस ते चाळीसला शुद्ध आत्मा. या ठिकाणी शुद्ध आत्मा म्हणून ब्रह्मज्ञानानं ठरवून या ठिकाणी देव या ठिकाणी तर चाळीस पदाला आलेले आहे ब्रह्मज्ञानाचा टप्पा. आपण पूर्वी एक भजन म्हणत होत्या, आज त्या भजनाचा प्रकाश पडलाय. सदतीस अडतीस चाळीस कोस गेला, तिथे एक नार मिळाली सुंदर आत्माजीला, नारीला पाहून गडी देहे भान झाला, नार आली कोरडा घेऊन मारायला. त्या चाळीस पदावर आम्ही एक भजन काय वाईट रचविले त्यावेळेस म्हणत होत्या, अनुभव नव्हता की त्या अंड्यात होत्या. ज्या वेळेस अंड्यामधून टोचणी मारून वर निघल्याच्या नंतर आता समजलं की बाबा या चाळीस पदावर कोणती नार आहे, कोरडा घेऊन मारायला आपणाला. आता समजलं की बाबा खरंच होय. त्या चाळीस पदावर गेल्याच्या नंतर कर्माधर्माच्या वेगळी खून सांग तरच मोहरी जाय, नाही तर आलेल्या आलेल्या रस्त्यानं मागं जाय म्हणून त्या ठिकाणी उभा टाकलेले आहे. मग यानंतर बा ब्रह्मज्ञानानं अशा पद्धतीनं ठरविलं. आता परज्ञानानं प्रत्येकानं म्हणते विश्वी भरला इसवांबर, प्रत्येकालाच माहीत आहे, परविज्ञानी संत हात इथं दुसरे कोणी नाहीत. या ठिकाणी एक्केचाळीसचा जीवात्मा होय म्हणून या कर्मधर्माच्या वेगळं इथपर्यंत करून एक्केचाळीस पदावर मी इथं संपितो. आता ते मुद्दा हा यायच्याकड, आपणाला याच्या पुढे काय जमते. जय गुरु करू.